श्री आई काळूबाई देवी मूर्ती वज्रलेप प्राणप्रतिष्ठा सोहळा क्षेत्र कुसुंबी, तालुका जावली, जिल्हा सातारा. गावचे आराध्य ग्रामदेवता माताश्री काळुबाई, माताश्री मांढरदेवी व माता वाकणची काळुबाई यांचा मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा शके एकोणीसशे पंचेचाळीस शुद्ध पक्ष अष्टमी गुरुवार ग्रहक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस पासून पौष शुद्ध द्वादशी सोमवार ग्रहक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत संपन्न होत आहे. मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा परमपूज्य श्री गुरु महादया रविशंकर शिवाचार्य महाराज रायपाटणकर यांच्या शुभ हस्ते होणार आहे. तरी सर्वांनी बहुसंख्येने या धार्मिक सोहळ्यात उपस्थित राहून आईचा आशीर्वाद घ्यावा, असे आवाहन कुसुंबी गावचे सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत व श्री काळेश्वरी देवी देवस्थान ट्रस्ट कुसुंबी यांच्या वतीने करण्यात आले आहे. News Marathi Live प्रतिनिधी श्री जितीन वेंदे, कुसुंबी, तालुका जावली.
या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता.